लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य पुरातत्व विभागाचे नाशिकचे सहाय्यक संचालक लाचखोर संशयित आरती आळे यांना 1.5 लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात राहत्या घरात जाळ्यात घेतलेला आहे. पुरातत्व विभागाचे राज्याचे संचालक संशयित डॉक्टर तेजस गर्गे यांनी आळे यांना लाच घेण्यास प्रोत्साहित करत स्वतःच्या हिश्श्याची रक्कम घेण्यास संमती दिली आणि यामुळे आळे आणि गर्गे यांच्यावर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आळे यांचे नवजात बाळ असल्यामुळे त्यांना एसीबीकडून अटक करण्यात आलेली नाही. आळे यांची 10 ते 12 दिवसांपूर्वीच प्रसूती झाली आहे. त्या 2 ते 3 दिवसात माहेरी जाण्याच्या तयारीत होत्या, मात्र तत्पूर्वीच लाचेची रक्कम घेताना त्या जाळ्यात अडकल्या आहेत. त्यांचे बाळ नवजात असल्यामुळे त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तुर्तास या गुन्ह्यात अटक केलेली नाही. मात्र विविध अटी शर्तींसह नोटीस बजावण्यात आलेली आहे. शहराबाहेर कुठेही प्रवास करता येणार नाही. लाचेच्या प्रकरणाशी संबंधित साक्षीदार, तक्रारदार यांच्यावर कुठल्याही प्रकारे दबाव आणता येणार नाही. पुराव्यासोबत छेडछाड करता येणार नाही. जेव्हा चौकशीला बोलावलं जाईल तेव्हा हजर राहावे लागेल आणि तपासाबाबत सहकार्य करावे लागेल, अशा अटी शर्ती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं नोटिसीमध्ये टाकलेल्या आहेत. तर तेजस गर्गे हे Mumbai त वास्तव्यास असून त्यांच्या राहत्या निवासस्थानी तेथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं धडक देत पाहणी केली, मात्र ते तेथे आढळून आले नाही. पथकानं निवासस्थान सील केलेलं आहे. तसेच त्यांच्या शोधासाठी नाशिकसह Mumbai, पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची पथके कार्यरत असून लवकरच त्यांना ताब्यात घेतलं जाईल, असे नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांनी सांगितलं. संजय परमार, nashik news, Nashik.